पंजाबचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मंगतराम मंगा यांच्या कुटुंबियांना शिवसेनेकडून 10 लाखांची मदत सुपूर्द. शिवसेनेचे पंजाब राज्याचे जिल्हाप्रमुख मंगतराम मंगा यांच्या अमृतसर येथील मोंगा येथील निवासस्थानी पक्षाचे सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी भेट देऊन मंगा कुटुंबियांना धीर देत त्यांचं सांत्वन केलंय. तसंच यावेळी त्यांनी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वतीनं देण्यात आलेली 10 लाखांची मदत मंगा कुटुंबियांना सुपूर्द केली. पंजाब राज्यातील मोगा तालुक्यातील खलिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून मंगतराम मंगा यांची निर्घृणपणे हत्या केली होती. या घटनेनंतर संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी मोगा फिरोजपूर हायवे बंद करून आरोपींना त्वरित अटक करण्याची मागणी केली होती. यानंतर स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत 3 आरोपींना अटक केली असून अन्य आरोपींचा शोध अद्यापही सुरू आहे. ही घटना समजताच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून मंगा यांना श्रद्धांजली अर्पण केली होती. तसंच त्यानंतर पक्षाच्या वतीने शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांना तात्काळ मंगा यांच्या गावी जाण्याचे निर्देश दिले. कॅप्टन अडसूळ यांनी आज मंगा कुटुंबियांची आणि स्थानिक ग्रामस्थांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तसंच पक्षाच्या वतीनं 10 लाखांची मदत आणि मंगा यांच्या पत्नीला ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये नोकरी दिल्याचं पत्र त्यांच्या कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात येत असल्याचं जाहीर केलं. शिवसेनेनं आपल्या दिवंगत सहकार्याबद्दल दाखवलेल्या या कृतज्ञतेबाबत मंगा कुटुंबियांनी शिवसेनेचे आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांचे विशेष आभार मानलेत. अफराक सिद्दीकी यांच्या वतीनं ठाण्यात इफ्तार पार्टीचं आयोजन. पवित्र अशा रमजान महिन्यात ठाण्यातील हाजुरी परिसरात शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक अफराक सिद्दीकी यांच्या पुढाकारानं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून अफराक सिद्दीकी हे समाजसेवेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. इफ्तार पार्टीच्या माध्यमातून अफराक सिद्दीकी यांनी हिंदू मुस्लिम समाजामध्ये एकात्मतेचा संदेश दिलाय. अफराक सिद्दीकी आयोजित इफ्तार पार्टीला प्रमुख अतिथी म्हणून ठाणे लोकसभेचे खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते नरेश म्हस्के, तसंच माजी आमदार रवींद्र फाटक आणि माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका मीनल संखे, नम्रता फाटक, युवा नेते आशुतोष मस्के, युवासेनेचे कोपरी पाचपाखाडीचे अध्यक्ष ऋषिकेश माने, तसंच शिवसेना शिंदे गटाचे इतर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, तसंच सर्व हिंदू मुस्लिम बांधवही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ZSR group आणि अल्पसंख्याक जो विभाग आहे शिवसेनेचा आणि आमची युवा सेना यांच्यातर्फे या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या देशामध्ये च्या राष्ट्रघडणीमध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा वाटा आहे आणि आमच्या हजेरीमध्ये सर्व धर्म समभाव, सर्वजण ज्याप्रमाणे रमजान ईद साजरी करतात त्याचप्रमाणे दिवाळी, गणपती यामध्ये सुद्धा सर्वजण एकत्र सहभागी होतात. एकमेकांमध्ये बंधुभाव हा निर्माण करून राहत असतात. त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो आणि या आयोजकांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानेल. खूप चांगल्या इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजन केलं होतं.
जी सलाम, नमस्कार. आज हजूरी के अंदर दावत इफ्तार पार्टी ZSR group की तरफ से रखा गया था, जो कि सम्माननीय हमारे थाने के लोकसभा खासदार नरेश जी मस्के साहब के वार्ड दिवस के लिए आज हमने इतना बड़ा इफ्तार पार्टी ऑर्गेनाइज किया गया था और तमाम हजूरी के लोग इस इफ्तार पार्टी में जुड़े और काफ़ी उत्साह और मोहब्बत के साथ लोगों ने इस इफ्तार पार्टी का लुत्फ़ उठाया और सभी हजूरी के लोग ने हम सबको दुआओं से नवाजा। और आज यहाँ पर हमारे ठाणे लोकसभा के खासदार नरेश जी मस्के साहब का भी यहाँ पे आगमन हुआ और हमारे दमदार आमदार रविंद्र जी फाटक साहब, उनका भी यहाँ पर आना हुआ और हमारे इस वार्ड के नगर सेवक और नगर सेविका जैसे नम्रता जी फाटक मैडम, मीनल जी संके मैडम, दीपक जी वेतकर साहब, आशुतोष जी मस्के साहब और ऋषिकेश माने साहब, ये सब का यहाँ पर आके इस प्रोग्राम को और इस प्रोग्राम की उत्साह को बढ़ाने का काम हुआ है। और इसी तरह हजूरी के लोग प्यार मोहब्बत को बांटने का पैगाम हमेशा देंगे और देते आए हैं। मैं इतना ही कहना चाहूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
कळव्या येथे आयोजित पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पथकानं मारली बाजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या संघर्ष शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पालखी नृत्य पथक कुशिवडे रत्नागिरी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर सिद्धेश्वर कृपा उत्कर्ष मंडळान निवे तालुका संगमेश्वर यांनी द्वितीय आणि साईसेवा महिला पालखी नृत्य पथक आंबेशेत यांनी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला होता. यावेळी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगानं आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यातही सहभाग घेतला. राज्य शासनानं सुरू केलेल्या वाहनांसाठीच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उपक्रमांना वाहन चालकांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे 52,000 वाहन मालकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केलेत. राज्यात देखील अशीच परिस्थिती असल्यानं प्रादेशिक परिवहन विभागाकडून नोंदणीसाठी 3 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य शासनानं 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागानं 4 डिसेंबर 2024 रोजी आदर्श कार्यप्रणाली जारी केली आहे. वाहन मालकांना बंधनकारक करण्यात आलेल्या या उपक्रमाला 30 मार्चपर्यंत डेडलाईन देण्यात आली होती. मात्र वाहनांची संख्या लक्षात घेता नवीन नंबर प्लेट लावण्याची मुदत 30 जून 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. यासाठी परिवहन कार्यालयात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरकांची बैठक घेण्यात आली. यावेळी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संकेतस्थळावर 52,000 जुन्या वाहनांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज केलेत. त्यापैकी 8,500 नंबर प्लेट बसवले असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. संकेतस्थळावर संपर्काचं आवाहन करण्यात आलं असून ठाणे प्रादेशिक परिवहन विभागानं दिलेल्या www.transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर भेट देऊन हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरक यांची बैठक आयोजित करून नंबर प्लेट बसवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठीही सूचना करण्यात आल्या.
ठाण्यात आयोजित कबड्डी स्पर्धेला मान्यवरांच्या भेटी. ठाण्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत चौथा दिवस थरारक सामने, खेळाडूंच्या जबरदस्त चढाया आणि झुंजार पकडींनी गाजला. अखेरच्या मिनिटात पारडे फिरवणाऱ्या खेळी पाहून प्रेक्षकांनी कबड्डीचा खऱ्या अर्थानं अनुभवला. काही लढतींमध्ये अवघ्या एका गुणानं निसटता पराभव पत्करावा लागल्याची चुटपुट खेळाडूंना लागली होती. चौथ्या दिवशी रंगलेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती पाहण्यासाठी ठाणेकरांनी गर्दी केली होती. भाजप ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघोले आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी ठाणे शहर कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेच्या चौथ्या दिवशी काल प्रेक्षकांची खच्चून गर्दी होती. 72व्या पुरुषांसाठीच्या श्रीकृष्ण करंडक व महिलांसाठीच्या स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद स्पर्धेमुळे ठाण्यातील क्रीडा वर्तुळातील वातावरण कबड्डीमय झालं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील अव्वल कबड्डी खेळाडूंच्या लढती पाहण्यासाठी प्रेक्षकांबरोबरच राजकीय नेत्यांमध्येही उत्सुकता होती. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार आनंद परांजपे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी महापौर अशोक वैती, भाजपचे महापालिकेतील माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक हणमंत जगदाळे, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओळेकर यांच्यासह अनेक सनदी अधिकाऱ्यांनीही स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या पदाधिकाऱ्यांनी खेळाडूंबरोबर संवादही साधला. तसंच काही वेळ चुरशीच्या लढतीचाही त्यांनी आनंद घेतला.